Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला.
दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवारी म्हणजेच चार डिसेंबरला आहे श्री दत्त जयंती.
त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता.
येत्या चार डिसेंबरला आहे श्री दत्त जयंती आणि
आजपासून आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात ही करायची आहे, कारण गुरुचरित्राचे पारायण ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते श्री दत्त गुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचे पारायण मनोभावे केले तर आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय पठण केला तरीही तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील. गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय हा गुरुचरित्रातील मेरुमणी मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्याय पठण हा करायचा आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा निवास असतो, म्हणून जर आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल तर तुम्ही औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवा केली तरीही चालणार आहे, कारण आपण ज्या पण सेवा करतो त्या आपल्यापर्यंत दत्तगुरूमार्फतच येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आजपासून दत्त जयंती येईपर्यंत कधीही सकाळी घरात आणायचं या झाडाचं एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील. तर त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्ताने साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवू घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळे निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केले असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्याने खूप पुण्य पदरी पडते. या झाडाची एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने पुण्य फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच थोडी हळद टाकायची आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. आता दहा दिवा तुम्ही कणकेपासून तयार करू शकतात किंवा अगदी मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. दोन वातीची एक वात करून आपल्याला या दिव्यामध्ये वातही टाकायची, तसेच आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. असा हा दिवा आणि जल घेऊन जायचं आहे आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पण तो दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे. तसेच आपण जे जल घेऊन गेलेले ते आपल्याला औदुंबर वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली बऱ्याच प्रमाणामध्ये मुंगे असतात, म्हणून आवर्जून आपल्याला साखरसुद्धा तिथे अर्पण करून घ्यायची आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता झाडाखाली खडून पडलेलं पान असेल, अगदी पिवळं झालेलं असेल तरीही चालणार आहे. आता झाडाखाली खडून पडलेलं पान नसेल तर सर्वप्रथम आपल्याला औदुंबर वृक्षाची सम क्षमायाचनाही मागून घ्यायची. कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे पान तोडत आहेत ते तिथे आपल्याला व्यक्त करायचे आणि त्यानंतर एक पान तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी आणल्यावर आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे.
हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार आहेत, म्हणून सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळदीही घ्यायची आहे. आता या हळदीमध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता उंबराच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या उंबराच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. अगदी थोडक्यात, जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी, व्यवसाय, लग्न, जी पण तुमची इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला त्या पानावर लिहायची आहे. आता हे पान आपल्याला ज्याच्यावर आपण इच्छा लिहिली ते आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. आपल्याला एकशे आठ वेळा shree swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा, या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर दत्तगुरू हे प्रसन्न होत असतात. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या दत्तगुरू किंवा स्वामी महाराजांपुढे ठेवायचे. जास्तीत जास्त एक तासभर हे पान आपल्याला तिथे ठेवायचं आहे. एक तासाने हे पान आपल्याला तिकडनं उचलायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे पान आपल्याला ठेवायचं आणि त्याची एक पोटली ही तयार करून घ्यायची आहे आणि घेऊन जायचं. ज्या औदुंबर वृक्षाचं आपण हे पान घेऊन आले तिथे तिथे गेल्यावर आपल्याला तिथे औदुंबर वृक्षाखाली एक खड्डा खणायचा आहे, छोटासाच खड्डा खणायचा आणि त्यामध्ये हे पान जे आहे ते आपल्या मनातली इच्छा बोलून पुरायचं आहे. आता तुम्ही सकाळी झाडाचं पान घेऊन आणल्यानंतर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही औदुंबर वृक्षाखाली जाऊन हे पान जे आहे तिथे पुरू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतात. तुम्ही आजपासून दत्त जयंतीच्या दिवसापर्यंत कधीही ही सेवा जी आहे ती करू शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.